नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार त्या शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार, महायुती सरकारने का घेतला असा निर्णय? मित्रांनो, महायुती सरकारचा पुन्हा एकदा मोठा निर्णय समोर आलेला आहे. कोणते असे शेतकरी आहेत ज्यांना आता ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येणार आहे? तुम्ही तर या लिस्टमध्ये नाही आहे ना? हे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने पीक विमा योजनेअंतर्गत म्हणजे संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पीक विमा योजनेत फसवणूक करणाऱ्या आणि खोटी कागदपत्रे देणाऱ्या शेतकऱ्यांना काळ्या यादीत टाकण्यात येणार आहे. यापूर्वी ही कारवाई मध्यस्थ आणि सेवा देणाऱ्यांवर केली जात होती, परंतु आता पीक विमा योजनेची खोटी कागदपत्रे देणाऱ्या शेतकऱ्यांवरही अशी कारवाई करण्यात येणार आहे. एका अधिकाऱ्याने सांगितले की सन 2024मध्ये 4000पेक्षा जास्त खोटी कागदपत्रे विमा योजनेसाठी दिले होते, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला आहे. फसवणूक करणारे लाभ घेऊ शकत नाही. मित्रांनो, अधिकाऱ्याने सांगितले की महाराष्ट्र सरकारने मध्यस्थ आणि सेवा प्रदान करणाऱ्या संस्थेसोबत शेतकऱ्यांनाही काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय घेतला आहे. पीक विमा योजनेचे लाभ घेण्यासाठी खोटी कागदपत्रे देणाऱ्यांवर ही कारवाई केली जाणार आहे. एकदा काळ्या यादीत टाकल्यानंतर शेतकरी काही वर्ष पीक विमा योजनेचा फायदा घेऊ शकणार नाही. यापूर्वी अशी होती पद्धत. मित्रांनो, सरकारने म्हटले आहे की सन 2024मध्ये पीक विमा योजनेसाठी 4000पेक्षा जास्त खोटे कागदपत्र आले होते. त्यानंतर सरकारने अनेक कॉमन सर्व्हिस सेंटर विरोधात कायदेशीर कारवाई केली. तसेच बीड, नांदेड, परभणी, पुणे, लातूर आणि जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल केले. यापूर्वी ही कारवाई मध्यस्थ आणि CSC केंद्रांवर होत होती, परंतु आता त्या शेतकऱ्यांनाही ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येणार आहे ज्यांनी खोटी कागदपत्रे सादर केली आहे. याचबरोबर रब्बी हंगाम 2024 आणि 25 या वर्षामध्ये राज्य शासनाचा उर्वरित असलेला जो हप्ता होता, हा हप्ता 207,05,80,776 इतका वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेला आहे. यामध्ये 9 पीक विमा कंपन्यांचा समावेश आहे. सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयांमध्ये पीक विमा योजना राबवली जात होती. या संदर्भात शेतकऱ्यांचा असलेला हिस्सा हा देखील आजच्या GRच्या माध्यमातून 15,59,71,986 रुपये इतका निधी वितरित करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार? तर मित्रांनो, रब्बी हंगाम 2024मध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामध्ये सोलापूर, नांदेड, परभणी इतर जे काही जिल्हे आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात या पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते. त्यामुळे प्रतीक्षेत असलेल्या आणि मंजूर असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक पीक विमा या निधीच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता तुम्हाला या पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. धन्यवाद.